नमस्कार मित्रांनो, खूप पूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा आकाश निळ्या शांततेत विसावले होते, तारे ध्यानमग्न होते आणि वैकुंठ देवी तेजाने उजळून निघाले होते. त्या वैकुंठात अनंत शेषनागाच्या फण्यावर विसावलेले भगवान विष्णू आज काहीसे विचारमग्न दिसत होते. अनंत काळापासून विश्वाचे पालन करणारे हे प्रभू आज एका वेगळ्याच विचारात गुंतले होते. त्यांच्या मनात एक हलकीशी इच्छा जागी झाली होती. पृथ्वीला भेट देऊन कित्येक युगे आज पुन्हा एकदा त्या भूमीवर जावे. त्यांच्या शेजारी कमलावर बसलेली देवी लक्ष्मी प्रभूच्या चेहऱ्यावरची ती बदललेली छटा पाहत होती. वैकुंठात सर्व काही परिपूर्ण होते, तरीही पृथ्वीची ओढ आज भगवान विष्णूंना शांत बसू देत नव्हती. आणि येथूनच सुरू होतो एक असा प्रवास, ज्यात देवी वचन, मानवी चूक आणि कर्माचा अटल नियम आपल्याला एक मोठा संदेश देतो. ही कथा आहे देवी शिस्तीची, वचनभंगाची आणि त्या लक्ष्मीची, जी आज आपण पाहतो ती कधी एकदा मानवाच्या घरात सेविका बनून राहिली होती. एकदा भगवान विष्णू शेषनागावर बसून कंटाळले आणि त्यांना पृथ्वीला भेट देण्याचा विचार आला. त्यांना पृथ्वीला भेट देऊन बरीच वर्ष झाली होती. त्यांनी त्यांच्या प्रवासाची तयारी सुरू केली. त्यांना तयार होताना पाहून देवी लक्ष्मीने विचारले, "तू इतक्या सकाळी कुठे जात आहेस?" विष्णूने उत्तर दिले, "हे लक्ष्मी, मी पृथ्वीच्या प्रवासाला जात आहे." काही विचार केल्यानंतर देवी लक्ष्मीने विचारले, "हे प्रभू, मीही तुमच्यासोबत येऊ शकते का?" भगवान विष्णूने क्षणभर विचार केला आणि मग म्हणाले, "तुम्ही माझ्यासोबत एका अटीवर येऊ शकता. पृथ्वीवर पोहोचल्यानंतर तुम्ही उत्तरेकडे पाहू नये." यासह देवी लक्ष्मीने हो म्हटले आणि तिची इच्छा पूर्ण केली. आणि पहाटे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू पृथ्वीवर पोहोचले.
सूर्यदेव नुकताच उगवत होते. रात्री पाऊस पडला होता. सर्वत्र हिरवळ होती. त्यावेळी सर्वत्र शांतता होती आणि पृथ्वी खूप सुंदर दिसत होती. देवी लक्ष्मी मंत्रमुग्ध होऊन पृथ्वीकडे पाहत होती आणि तिने तिच्या पतीला दिलेले वचन विसरली होती आणि आजूबाजूला पाहत असताना तिला कळलेच नाही की ती उत्तरेकडे कधी पाहू लागली. उत्तरेला देवी लक्ष्मीने एक अतिशय सुंदर बाग पाहिली आणि त्या बाजूने मंद सुगंध येत होता आणि त्या खूप सुंदर फुले फुललेली होती. ते एक फुलाचे शेत होते. देवी लक्ष्मीने विचार न करता ते शेतात जाऊन एक सुंदर फूल तोडले. पण घडले असे की जेव्हा देवी लक्ष्मी भगवान विष्णूकडे परतली तेव्हा भगवान विष्णूच्या डोळ्यात अश्रू होते. भगवान विष्णूने देवी लक्ष्मीला सांगितले की कधीही न मागता कोणाकडूनही काहीही घेऊ नये आणि तिला तिच्या वचनाची आठवण करून दिली. जेव्हा देवी लक्ष्मीला तिची चूक कळली तेव्हा तिने भगवान विष्णूची माफी मागितली. भगवान विष्णू म्हणाले, तुम्ही केलेल्या चुकीची तुम्हाला नक्की शिक्षा होईल. तुम्ही माळ्याच्या शेतातून न मागता फुले तोडली आहेत. ही एक प्रकारची चोरी आहे. म्हणून तुम्ही माळ्याच्या घरात 3 वर्ष नोकरी म्हणून काम केले पाहिजे. त्यानंतर मी तुम्हाला वैकुंठाला परत परत बोलावीन. देवी लक्ष्मीने शांतपणे डोके टेकवले आणि होकार दिला आणि देवी लक्ष्मी एका गरीब महिलेचा वेश धारण करून शेतमालकाच्या घरी गेली. घर फक्त एक झोपडी होती आणि मालकाचे नाव माधव होते. माधवला एक पत्नी, 2 मुले आणि 3 मुली होत्या. त्या सर्वजण त्या छोट्याशा घरात, छोट्याशा शेतात काम करून उदरनिर्वाह करत होते. जेव्हा एका साध्या गरीब महिलेचा वेश धारण करून देवी लक्ष्मी माधवच्या झोपडीत गेली तेव्हा माधवने विचारले, बहिणी, तू कोण आहेस आणि तुला आता काय हवे आहे? देवी लक्ष्मीने उत्तर दिले, मी एक गरीब महिला आहे आणि माझी काळजी घेणारे कोणी नाही. मी अनेक दिवसापासून काही खाल्ले नाही. मला कोणतेही काम द्या आणि मी तेही करेन. मी तुमचे घरकाम देखील करेन. फक्त मला तुमच्या घराच्या एका कोपऱ्यात आश्रय द्या. माधव एक दयाळू माणूस होता आणि त्याला तिच्याबद्दल दया आली. पण मला 3 ऐवजी 4 मुली असल्या तरी मी अजूनही काम करू शकेन. जर तुम्ही माझी मुलगी होऊ शकता आणि आम्ही खात असलेल्या साध्या अन्नाने आनंदी राहू शकता तर मुली आत या.
माधवने लक्ष्मीला त्यांच्या झोपडीत आश्रय दिला आणि लक्ष्मी 3 वर्ष माधवच्या घरी दासी म्हणून राहिली. लक्ष्मी माधवच्या घरी आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी माधवने फुलांपासून इतके पैसे कमावले की त्याने त्या संध्याकाळी एक गाय खरेदी केली. नंतर हळूहळू माधवने बरीच जमीन मिळवली. त्या सर्वांनी सुंदर कपडे बनवले आणि नंतर त्यांनी एक मोठे कायमचे घर बांधले. त्यांच्या मुली आणि पत्नीनेही दागिने बनवले आणि आता त्यांनी खूप मोठे घर बांधले होते. माधवला नेहमीच वाटायचे की या महिलेच्या आगमनानंतर त्याला हे सर्व मिळाले आहे. त्याचे भाग्य या मुलीच्या रूपात त्याच्याकडे आले आहे. 2 ते 5 वर्ष उलटून गेली, पण देवी लक्ष्मी अजूनही घरात आणि शेतात काम करत होती. एके दिवशी जेव्हा माधव शेतात काम करून घरी परतला, तेव्हा त्याला देवीच्या रूपात दागिन्यांनी सजवलेली एक स्त्री त्याच्या घराच्या दाराशी उभी असलेली दिसली. बारकाईने पाहिल्यावर त्याला ओळखले की ही त्याची दत्तक घेतलेली चौथी मुलगी आहे. ती स्त्री त्याने ओळखले की ही देवी लक्ष्मी आहे. तोपर्यंत माधवचे संपूर्ण कुटुंब बाहेर आले होते आणि सर्वजण आश्चर्याने देवी लक्ष्मीकडे पाहत होते. माधव म्हणाला, "आई, कृपया मला माफ करा. मी नकळत तुम्हाला घरात आणि शेतात काम करायला लावले. आई, मी काय गुन्हा केला आहे? आई, कृपया आम्हा सर्वांना माफ करा." आता देवी लक्ष्मी हसली आणि म्हणाली, "माधव, तू खूप दयाळू आणि दयाळू व्यक्ती आहेस. तू मला तुझे दिले दिले आहेस. मी तुला माझ्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे मुलीसारखे वागवले. त्या बदल्यात मी तुला आशीर्वाद देतो की तुला कधीही सुखाची किंवा संपत्तीची कमतरता भासू नये. तुला ज्या सर्व सुखसोयी मिळाव्यात त्या मिळतील." मग आई तिच्या पतीने पाठवलेल्या रथावर चढली आणि स्वर्गात निघून गेली. तर हा व्हिडिओ तयार करताना, बोलताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद. जय.